आणि सानूला आता मम्मा रेडी करते. आणि बघा, फायनली व्हेज कोल्हापुरी कंप्लीट झालेली आहे रेसिपी. बघा किती अप्रतिम असा कलर सुद्धा आलेला आहे, अप्रतिम अशी दिसते, सुगंध पण अप्रतिम निघालेला आहे ना. लिची, तिची मोल्टिंग होते. लिची लिची. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता स्नेहा चाय बनवते आणि आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला काय काय बघायला मिळेल. आज ग्रे डे आहे ना, दोघाही पण ग्रे ग्रे कलरचं घातलेलं आहे.
आज ग्रेड आहे. हां.
आणि आज ना सानूच्या स्कूलमध्ये
फॅन्सी ड्रेस आहे, तर ती कसं आता navratri साठी आता तिला आम्ही मस्त रात्री जाऊन ड्रेस आणलाय, ज्वेलरी आणली आहे, सर्व मस्त.
तिला रेडी करायचे.
आता तिला रेडी करूया, मग ती स्कूलला जाणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण तिला दूध गरम करून देते मी. तुम्ही काय खाणार, चहा का?
मी मुसली खाईन.
ठीक आहे, चला.
आणि हे सर्व चाय बी पियाच्या अगोदर अजून पूजा पण करायची, तर पूजा पण करून घेऊया.
हां हां, हो
आणखीन हा, आता मार्केटला गेलो होतो तर मार्केटला एवढे फ्रुट्स महाग झालेत ना, भरपूर महाग झालेत. तर आता मी विचार हा म्हणजे ते तर प्रत्येक सणाच्या मध्ये, प्रत्येक सणाच्या मध्ये हार फुल महाग होतं, कारण त्यांचा तोच तरी एक टायमिंग असतं कमवायचा.
हो, navratri मध्ये महाग असतात. प्रत्येक सीझन सीझन असते कमवायचा.
आणि आता 9 दिवस उपवास आहे, आपल्याला पण परवडला पाहिजे ना घ्यायला.
उपवास आहे. हां,
तर मी काय करणार माहितीये का, उद्या ना मी इथे जाणार आहे, APMC मार्केटला जाणार आहे फ्रुट्स आणायला खास. जर तुम्हाला APMC मार्केटमधली जर व्हिडिओ हवी असेल, म्हणजे तिथे आता फ्रुट्स मार्केटमध्ये फ्रुट्सचे काय रेट आहेत,
काय रेट्स आहे, कारण ॲक्च्युली ना जिथे होलसेल मार्केट असते तिथे खूप आपल्याला रिझनेबल प्राईसमध्ये मिळतो. इथे पण आहे, पण हे कसं खूप कमी दिसतात.
हा
याच्यातच आपण एक किती आणू शकतो ना.
तिथे कसं आहे ना, म्हणजे मी असं म्हणजे एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवेन. जर कोणाला बिझनेस करायचा असेल फ्रूटचा, तर होलसेलमध्ये फ्रुट्स तुम्हाला कसे मिळतील, म्हणजे 20-20 40-40 किलोची जर तुम्ही ॲपल घेतली, पेटी असते तिथे, पेटीचा भाव असते आणि ती रिटेल पण असते.
करायचं. हो हो, खरंच. हां, हो
तर मी त्यांना रिटेल स्नेहासाठी, स्नेहाचा आता 9 दिवस उपवास आहे, तिच्यासाठी मी फ्रुट्स पण घेऊन येणार आहे. फक्त तुम्ही सजेस्ट करा, तुम्हाला व्हिडिओ हवी असेल कमेंट करून सांगा. तर आता सर्वात पहिले आपण पूजा करून घेऊया, मग नंतर बोलूया.
हो हो.
लीची आता तिची पूजा करते ना, तर ते नाही तर तिला काढली नसती ना तर सारखी ओरडत राहिली असती.
तिचं लक्ष असते माझ्याकडे ना, मी काय बनवते.
हा बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
यत्रैव यत्रैव शिरो मदीयं तत्रैव तत्रैव पदद्वयं ते.
आरती घेऊया, तुम्ही पण सर्वांनी घ्या. जय श्री महाकाल. तर आता पूजा वगैरे झालेली आहे आणि स्नेहा आता मला मोस्टली रेडी करून देते, म्हणजे रेडीच असते, फक्त दूध टाकायचं आणि घ्यायची.
हो.
आणि सानूसाठी दूध. माझा नाश्ता झालेला आहे, स्नेहाचा आणि सानूचा बाकी आहे, पण स्नेहा ना टाइम होईल म्हणून सानूला पहिले रेडी करून घेते. सानूची ड्रेसिंग बघा आजची. सानू, ओ ढोलीला ओ ढोलीला ढोलीला. शॅम्पू केला सानूच्या डोल्यामध्ये, आंघोळ करते ना सानू, दुखते तुला अजून?
मेकअप होईल सानूचा फटाफट थोडासा.
आता स्नेहा सानूला रेडी करते. आणि खरं सांगू, ते एक हे असते दांडिया, म्हणजे माहिती आहे ना, प्रत्येक मंडळाचं हे असते ना, प्रत्येक गावागावी असतात आणि गावामध्ये माहिती आहे ना कॉम्पिटिशन्स पण असतात.
हो.
तर मला आता तू तिला रेडी करतेस ना, मला पण आठवलं, मी पण असं हे करायचो. मी माहिती आहे कोणता ट्रायबल जे आदिवासी असतात ते ॲमेझॉन ट्रायबल आदिवासी ॲमेझॉन जंगलमधले, काय त्यांना खर्चच नाही ना, त्यांना काय काय करायला लागायचं, फक्त अशोकाची झाडं असतात ना, अशोकाचं झाड बघ आपल्या गार्डनमध्ये, ते त्याच्या फांद्या कशा एकदम सरळ असायच्या ना, तर ते फांद्या आम्ही तोराचो पूर्ण असे कमरेला बांधायचो आणि इथं व्हाईट व्हाईट हा झिंगालाला, इथं व्हाईट व्हाईट कलर लावायचं आणि इथं वरती कोंबडीची पिसं असतात ती बांधायचो, झालं ड्रेसिंग.
हा हा, ट्रायबल. हा हा. मग त्यांचं पण करायचं. हा हा हा. <laughs> ते झिंगालाला. हा, कसं दिसत असेल अगं सानू, कसं दिसत?
एक रुपयाचं पण खर्च नाही त्याच्यामध्ये. तुम्ही कोणकोणते म्हणजे असे आपल्या तुमच्या इथे एरियामध्ये पण असणारच, प्रत्येकाच्या इथे असते फॅन्सिंग, काय म्हणतात त्याला, Fancy dress competition.
Fancy dress competition.
तर तुम्ही कोणती ड्रेसिंग करायची नक्की कमेंट करून सांगा. मी याचं ॲमेझॉनमधलं जे आदिवासी असतं ना टार्झन, त्याची मी ड्रेसिंग करायचो. तुम्ही कोणती करायची नक्की कमेंट करून सांगा, आम्हाला आवडेल ना.
हो.
आणि आता सानूला रेडी करते. सानू, आज स्कूलमध्ये कोण येणार आहे? दह्या बहन.
दयावीर येणार आहे.
काय कसला काय नाही ना सानूचा ना, आम्ही स्कूल आता या वर्षी, आता पुढच्या वर्षी ना चेंज करणार आहोत, काय बरोबर शिकवत नाही
शिकवत नाही आणि अजूनपर्यंत पीटीचे युनिफॉर्म नाही
आज. हा विचार करा, आता किती टाइम झाला पीटीचे,
4 महिने आता झाले स्कूल ओपन.
जास्त 4 महिने कसं काय.
4 जून पासून आता
हा अजून पीटीचा ड्रेस नाही दिला तिला, तिथे सांगतात येतील येतील तेव्हा इन्फॉर्म करू, कधी स्कूल बंद झाल्यावरती <laughs> रिझल्ट लागल्यावरती.
कधी माहितीच नाही आणि काही इम्प्रूव्हमेंट नाही दोघांना.
हा, इम्प्रूव्हमेंट काहीच नाही.
इतके कमी मार्क्स आले ना तर आपण सांगू पण नाही शकत, काही गरज नाहीये. आणि खूप सारे मुलांचे कमीच मार्क्स आलेले आहेत.
हा हा, आम्ही चेक केलं प्रत्येक दुसरे पण मुलांचं भरपूर कमी मार्क आले. तर आम्ही पण आता सानूला काढणार आहोत.
आम्ही काढणार होतो पण एक चान्स दिला की ठीक आहे बाबा या.
जाऊ दे, हा चला, आपल्या प्रिन्सिपल एवढी बोलली का आम्ही लक्ष देऊ, काहीच नाही. पण आणि सानूला आता मम्मा रेडी करते माझ्या परीला. बघा आता सानूला किती मस्तपैकी सजवते स्नेहा. आवडली ना मम्मीची मेकअप?
तर बघा सानू फायनली रेडी झालेली आहे दांड्या खेळण्यासाठी.
वाव, हे बघा हा लुक आहे सानू.
मस्त एकदम दिसते ना
ज्वेलरी पण बघा किती छान वाटते ना गळ्यामध्ये तिच्या.
बघा. हो मस्त दिसते एकदम.
कशी वाटते आमची सानू नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हा लुक आहे सानूचा. सानू जाणार आता स्कूलमध्ये दांडिया खेळायला ना सानू? किती वाजता येशील मग?
येईल ती 2 तासाच्या नंतर.
मला काय माहिती बोलते. चालेल चल, मस्त बघा.
तिला बाहेर जायचं, चला तिला घेऊन जा.
वा, सानू आता स्कूलमध्ये चालले. काय? अच्छा अच्छा, हा टीचरला दे 50 रुपये मागितले, 50 रुपये परत घे. तर आता सानूला सोडलेली आहे आणि ती 50 रुपये जाता वेळी मागत होती बघा. तर ते अबसेंटचं आहे, तिथे वाटते नवीन रूल लागलेला आहे, जेव्हा मुलं अबसेंट होतील ना तेव्हा 50 रुपये त्यांना पे करावे लागतील. काय बात, कुठला कुठं काय बघा, 50 रुपये पे करायला लागतील अबसेंटचं. आणि अबसेंट कधी झाली होती माहिती आहे? स्नेहाचा बड्डे होता त्या दिवशी अबसेंट झाली होती, तर त्याची ती पॅनल्टी घेतलेली आहे 50 रुपये. आणि अजून पीटीचा ड्रेस पण नाही मिळाला आता, म्हणजे 4-5 महिने झाले आता चालू होऊन. आता त्याच्याबद्दल पण बोलतो जाऊन, पण कसं आहे आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आणि आपल्याला काय त्यांचं स्कूलचं नाव बदनाम नाही करायचा. पण जे आहे ते बघा आता स्कूलचं म्हणजे अबसेंट झाले तरी पैसे घेणार हे लोक. काय करते?
वडे बनवते.
वडे वडे. तर हे बघा आता स्नेहा वडे बनवते, साबुदाणा वडे बनवते.
हो काय झालेलं, काल मी रात्री वडे बनवलेले ना, तर खूप जास्त झालेले. हे बोलले मी एवढे काही खाणार नाही, तर मग रात्रीचे पण बघा मी बनवून ठेवले ते पण आहेत. तर मी विचार केला तेच आपण फ्राय करूया.
ते Lichi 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 good girl Lichi.
बोलत बघा टीची
नाही तिला ते हे होते ना, ॲग्रेसिव्ह होते ती हल्ली जास्त, म्हणजे हे होते ना मोल्टिंग होते त्याच्यामुळे.
तिला फक्त एवढंच की तिच्याकडे अटेन्शन घ्या बस, दुसरं काय.
हां. तर या मित्रांनो सर्वांनी साबुदाणा वडे खायला आहे बघा, मस्तपैकी स्नेहाने डिश रेडी करून दिलेले आहे, 4 वडे दिलेले साबुदाण्याचे आणि दही दिलेले आहे. मस्त स्नेहाच्या तोंडातून कुर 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 आवाज येतो. किती सुंदर असे बनवलेले आहेत साबुदाणा वडे, हे बघा.
बस बस.
कसा आवाज येतोय? ओहो हो, लजीज. एक असं दहीमध्ये डीप करायचा. स्नेहा, तुला जास्त आवडत नाही ना दहीमध्ये?
दही नाही आवडत मला सर्दी.
मला दहीमध्ये आवडते खायला बघा. तर आता सानूला स्कूलमधनं घेतलेली आहे आरामात. सानू इकडे ये. कसा तुझा दिवस गेला आजचा?
मस्त.
आवडला ना? डान्स वगैरे केलास की नाही?
हा, केलं.
तर तिला मी प्रॉमिस केला होता का तुला मी मॅगी देईन, तर आता मॅगी घेतो आणि घरी जातो ना.
हा.
तर आता सानूनी मॅगी घेतली आणि घरी जाऊन मॅगी खाणार ना.
हा.
तर चला कंटिन्यू, आता जाऊया आपण घरी.
अरे, आज नो ट्युशन झालं नाही.
No tuition.
अरे का बघा, इथं किती ओली झाली, हात लावून बघा पप्पा.
अरे हा, भरपूर डान्स केलास वाटते.
हा, टीचरने मला जेवण खायचं खा, नाही तर नको खा. कारण की जेव्हा मी ऍपल खात होती ना, तेव्हा सगळे डान्स करत होते, तर मी जेवण सोडलं आणि डान्स करत होते.
अच्छा. अच्छा, पण क्यूट दिसतोय हा तू आज, मस्त दिसतेस.
ठीक, जायचा.
जायचं घरी? चला. तर आता सानू घरी आली. काय मग कोणते कोणते गाणे लावलेले स्कूलमध्ये?
हा.
दांडिया केला ना?
थांबा. अरे सोने को तो टक छक छक करेन.
टक्कर नीचे कमोड.
नाही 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 नाही, हे नाही आलेलं.
मग अगं नखरे वाली कुठे निघाली लावून साडी.
अरे नखरे वाली कुठे निघाली? आली आली आलेलं.
मग दुसरा
आणि अरे नक्की
हा?
नकटीचा ठुमका कुठलं गाणं आहे?
सारा गावारा.
मारतस डोळा.
कुठलं सारगावरा?
तर माहिती.
कुठला नाही माहिती कुठला.
नाही माहित? नकटीचा गंग्या तो गाणं लावलेला बोलते.
अरे नकटीच्या गंग्या तो मी अच्छा आपला आगरी गाणं तो मी आपल्या याच्यावरती आपली शॉर्ट व्हिडिओ वरती ठेवतोय तो.
मारतस डोळा. हा.
अरे मारतस डोला कार अरे नकटीच्या गंग्या.
माझा ऑनलाईन ड्रेस आला, किती सुंदर आहे ना, व्हाईट कलरचा. ऍक्च्युली मी व्हाईट ड्रेस साठी मागवला, माझ्याकडे व्हाईट ड्रेस नव्हता. आणि खूप सुंदर आहे ना दुपट्टा तर बघा आला आणि एकदम कमी प्राइस मध्ये मिळालाय मला सेल मध्ये.
पाहिजे होता ना तुला व्हाईट वाला. मी पण टी शर्ट घेतली, मॅच होईल त्याच्यावरती.
बघ, वाव.
आता मी इथे म्हणजे मार्केटमध्ये चाललोय. मार्केटमध्ये जाता जाता म्हणजे मार्केटमध्ये कशासाठी, आज ना तुम्हाला आम्ही कोल्हापुरी रेसिपी दाखवणार आहोत. तर हेच याच्यासाठी जेवढे पण जे म्हणजे साहित्य म्हणजे भाजी वगैरे लागणार आहे ते आणण्यासाठी चाललोय. पण जाता जाता एक दादा आहे, तर दादाचा आपल्याला फोन आला होता. दादाने आपल्याकडं मसाला सांगितला आहे, तर दादाने हा लोकेशन दिला आहे. बघा, रिलायन्सच्या दोन बिल्डिंग आहेत इथे समोर. तर हा लोकेशन दिला आहे. तर या लोकेशनवर जे आता 2 मिनिटात येणार आहे, तर दादाला आपण पहिला मसाला देऊया, मग रेसिपीसाठी जे जे काही आपल्याला साहित्य लागतात म्हणजे भाजी लागते ते आपण घ्यायला जाऊया. तर हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार.
अरे मला माहित असतं तर सोबत आहे, मग खाऊ घेऊन आलो असतो सानूसाठी.
यो सानूसाठी.
Thank you. मला माहिती पण नव्हता का, नाहीतर या खाऊ तरी काहीतरी घेऊन आलो असतो.
कशाला खाऊ?
हा मसाला सांगितलेला. आणि thank you, thank you दादा, thank you ताई. मसाला कसा आहे ताई तुम्ही सांगा, चांगला आहे ना?
मस्त मस्त, एक नंबर.
Okay, thank you.
आमच्या घरी पण, माहेरी पण आमच्या मसाला हाच लागतो.
हाच लागतोय का?
हा.
खूप छान वाटलं. Thank you दादा.
हो चालेल.
चला ताई.
चला.
ए चल, नाव काय तुझं?
नाव सांग.
नाव काय?
ए नाव सांग. प्राण.
तो सानू तुझ्यासाठी भेटायला आलाय हो खास.
अच्छा अच्छा अच्छा, बोल. मला माहिती असं सानूला पण घेऊन आलो असतो.
ए बोल आता.
<laughs> बोलत नाही,
प्रांशू.
होय.
<laughs> घाबरते वाटते. चला दादा मग, चला ताई, thank you.
चला चला.
तर आता आपण दादाला मसाला दिलाय आणि भाजी घ्यायला आलो. हर हर महादेव. कोथिंबीर पण सांगितली, 30 रुपयाला जुडी आहे कोथिंबीरची. तर फायनली आपल्याला जी जी भाजी हवी ती आपण घेतली आहे. आता आपण घरी चाललो. सानू गेली आता क्लासला, ट्युशन क्लास, आणि स्नेहा पूजा करते. बोला जय श्री महाकाल. तर आता आमची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि सानू गेली ट्युशनला. ती आता 9:30 वाजेपर्यंत येईल ना? 9:30ला सुटते ना?
9:30ला सुटते कारण तिची एक्झाम येणार, तर टीचर 1 तास एक्स्ट्रा घेते.
आणि आता आपण रेसिपीला करतोय सुरुवात. तर आजच्या रेसिपीमध्ये काय काय?
व्हेज कोल्हापुरी बनवते, पुरी बनवणार आणि राईस.
व्हेज कोल्हापुरी पुरी आणि राईस.
पुरी कारण सानूला व्हेज कोल्हापुरी जास्त आवडत नाही, पण पुरी बनवली तर ती खाणार, म्हणून मी तिला विचार केला पुरी करूया आणि राईस बनवू. भाजी कोणती कोणती घेतली ते मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी तुम्ही बघू शकता मी मटर घेतली अर्धी वाटी आणि इथे मी घेतलंय फ्लावर अर्धा कट करून घेतलाय आणि मस्त स्वच्छ करून घेतलाय.
फ्लावर
अर्धी मी घेतली शिमला मिरची कारण सानू आणि यांना आवडत नाही, आणि फ्रेंच बीन्स घेतले कट करून, गाजर घेतलाय एक, बटाटा घेतलाय आणि ते पनीर. सर्वात आधी आपण हे सर्व भाजी जे घेतले ते सर्व फ्राय करून घेऊया तेलात, मग पुढची रेसिपी मी तुम्हाला सांगते. कढाई गरम झाल्यावर मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही व्हेजिटेबल्स ना बॉईल करून सुद्धा घेऊ शकता. बघा आता आपली भाजी जी आपण टाकली आहे तेलात मस्त फ्राय 50 to 60% आपण कुक करून घेतलेली आहे. आता आपण काढूया आणि आपण पेस्ट बनवण्यासाठी जे मसाले आहेत ते ॲड करूया. आता आपण एक वाटणसाठी जे मसाले आहेत ते रेडी करतोय. कढाई गरम केली आणि इथे मी टाकले अख्खा धणे आणि 1 चम्मच घेतलाय खसखस, 1 चम्मच घेतले तीळ, तेजपत्ता, मोठी वेलची, 4 ते 5 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा आणि घेतलाय खोबरा.
थोडासाच बघा. आता काय करायचं, रोस्ट करायचं म्हणजे भाजायचं ना आपल्याला.
रोस्ट करून घ्यायचे सर. हो, आता आपण पेस्ट बनवतो टोमॅटो आणि अख्खी मिरचीची, खडी मिरची पण बोलतात, अख्खी मिरची पण.
काश्मीरी मिरची घेतलेली आहे ही.
हो, तुम्ही कोणतीही घेऊ शकतात. तर बघा अशा प्रकारे इथे आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे.
टोमॅटो आणि काश्मीरी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे.
जे मसाले आपण रोस्ट केले ते आपण आता ग्राइंडरमध्ये घेऊया.
याची पण पेस्ट बनवायची ना.
हां,
स्नेहाचा उपवास आहे तरी पण बघा माझ्यासाठी काय काय करते बघा. आणि मग त्यानंतर ह्या पेस्टमध्ये काजूसुद्धा ॲड केलेत आणि हे काजू ना अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते.
आणि मस्त आता यांना पण मस्त पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे बघा इथे मी पेस्ट पण बनवून घेतलेली आहे. आता आपण व्हेज कोल्हापुरीची रेसिपीला करूया सुरुवात.
तर कढाई ठेवली स्नेहाने, गरम झाल्यावरती आपण तेल टाकणार आहोत. इथे काय करते तू तोपर्यंत?
आलं लसूणची पेस्ट कर,
आलं लसूणची पेस्ट. तर हे बघा कढाई गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. तेल गरम झाल्यावरती बघा राई टाकलेली आहे, सॉरी जिरा टाकलेला आहे.
जिरा टाकलं,
आता तो एक फोन आला आणि थोडासा कन्फ्यूज झालो. त्यानंतर कांदा शिजवायचा आहे का गोल्डन ब्राऊन कलर असं करून घ्यायचा आहे?
हो शिजवायचं आहे.
त्यानंतर आलं लसूण टेचून टाकलेलं आहे. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि मग त्यानंतर हळद, त्यानंतर मिरचीची आणि टोमॅटोची आपण पेस्ट केलेली आहे ती टाकलेली आहे स्नेहाने. कोल्हापुरी डिश जेवढी साधी दिसते तेवढी साधी नाही ना, हार्ड आहे.
हार्ड आहे थोडी, पण प्रोसेस भरपूर आहे ना, टाइम प्रोसेस.
आता काय करायचं आपल्याला, हे शिजवून घ्यायचं आहे.
थोडं शिजून घेऊया. तेल सेपरेट झाला की जे आपण मसाले रेडी केले पेस्ट ते टाकू.
ओके, म्हणजे नेहमीप्रमाणे.
हो,
आणि मग त्यानंतर हे बघा आता स्नेहाने खडे मसाल्यांची पेस्ट बनवली होती ती टाकली आहे. आणि मग त्यानंतर एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्यांना मस्त आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा आता स्नेहा मीठ टाकते चवीनुसार.
तर हे बघा स्नेहा आता ना या स्टेजवरती काय करते, झाकण देते.
3 ते 4 मिनटं मस्त.
3 ते 4 मिनिटं म्हणजे काय होईल माहिती आहे का, जे आपण मसाले जे मिक्स केलेत ना पटकन शिजून जातील.
हो, तर आता 3 ते 4 मिनटं झाले बघा, ऑइल पूर्ण सेपरेट झालाय.
याचा अर्थ मसाले शिजलेले आहेत चांगल्या प्रकारे.
हो, आणि ही कढाई कशी आहे ना, पटकन असं खाली लागते भाजी, काय पण बोलतो मसाले, पण टेस्टी बनते. हा, कलर पण आला बघा मस्त. आता जे आपण भाजी फ्राय करून ठेवलेले सर्व ते टाकूया आणि पनीर पण मी आता ॲड करते,
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
मिक्स करून घेऊ.
आणि बघा चांगल्या प्रकारे मिक्स केल्यावरती भाजी स्नेहाने 1 ग्लास या रेसिपीमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता काय करायचं स्नेहा?
आता झाकण देऊन आपण कमीत कमी 7 ते 8 मिनिटं शिजून घेऊया.
ओके, तर हे बघा झाकण आता दिलेलं आहे स्नेहाने. जसं सांगितलं 7 ते 8 मिनिटं आपल्याला आता शिजवून घ्यायचे. तर चला कंटिन्यू राहा. मग एक काम करते, मग मी तोपर्यंत सानूचा जो ड्रेस आहे ना, फोन आला होता,
हो हो, देऊन या, कारण त्यांचा फोन आलेला, लेट झाला द्यायला, तर देऊन या.
हा चल सानूचा ड्रेस मी देऊन आलो. आणि बघा फायनली व्हेज कोल्हापुरी कंप्लीट झालेली आहे रेसिपी. बघा किती अप्रतिम असा कलर सुद्धा आलेला आहे, अप्रतिम अशी दिसते, सुगंध पण अप्रतिम निघालेला आहे ना.
हो,
तर आता चला मस्तपैकी जेवायला बसूया. सानू पण आली ट्युशनवर ना, आणि सानू आता जेवायला बसली. जेव. तर या मित्रांनो जेवायला मस्त डिश सजवली बघा स्नेहाने. बघा कशी कोल्हापुरी झाली, व्हेज कोल्हापुरी
सानू पण जेवते आता इथे मस्त.
विथ पुरी, सानूची आवडीची.
पप्पांना बरोबर.
अरे तुला देणार होते पण मला वाटलं तुला जमणार नाही वाटीमध्ये, मला वाटलं तू नाही खाणार तसा.
काय वाटीमध्ये पाहिजे होतं तुला? हे काय शेवटी वाटीमधनं दिला तर मी याच्यानंच काढणार असं.
टाक. हा ओके, पप्पा तुझ्यासारखा जेवतात बस.
खुश. या मित्रांनो जेवायला या. अप्रतिम, किती मस्तपैकी झाली.
बघा आता मस्तपैकी आता भात पण घेतलेला आहे आणि खरंच अप्रतिम रेसिपी झालेली आहे. आणि स्नेहाने आता सीताफळ घेतलाय खायला आणि रताळू घेतलेला आहे रोस्ट करून.
हो, आणि मला असं वाटतं की navratri मध्ये जेव्हा माझे उपवास असतात की जेवण खूप टेस्टी बनतोय असं मला फील होतं, ते कलर बघून प्लस ते रेसिपी असं वाटतंय मला.
नाही, खरंच खूप छान झालंय.
आणि का जेव्हा पण बघा मी काही ना काही ट्राय केलं बनवलेलं आहे, तुम्हाला आवडलं ना navratri मध्ये.
हा,
आता कधी पनीर चिल्ली पण केलेली मध्ये सेकंड डेला
पनीर चिल्ली बनवली होती, आणखीन दुसरं काहीतरी बनवलेलंच ना तिने वाटतं, पनीर चिल्लीच बनवलेली.
पनीर चिल्लीच बनवलं स्पेशल.
हा, अच्छा.
हां, तर तुम्हाला ती खूप जास्त आवडलेली, सानूला पण.
तर चला मित्रांनो, आता ब्लॉगला आपण एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा रेसिपी ही नक्की ट्राय करा, व्हेज कोल्हापुरी दाखवले. जेव्हा तुम्ही ट्राय करणार ना तेव्हा आम्हाला कमेंट करून पण सांगा का आम्ही ट्राय केली होती आणि कशी झाली ते सुद्धा आम्हाला सांगा.
आणि आता navratri चालू आहे तर 100% तुम्ही ट्राय करा, कारण व्हेज कसं खूप लोक व्हेज खातात, तर व्हेजमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता जर कधी केली नसेल.
हो,
घरातल्यांना पण खूप जास्त आवडेल.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.